श्रोते हो, आयुष्य फार सुंदर आहे. खिशातून पन्नासाची नोट जरी पडली ना तरी कावरा बावरा आणि बेचैन होणारा माणूस आयुष्याची पन्नास वर्ष उलटली तरी परिवर्तन येत नाही. तो बिनधास्त जगत राहतो, वागत राहतो. काय दुर्दैव आहे. स्मशानभूमीची सुरक्षा तपासणी ही किती कडक आणि मजबूत असते हे तर विचारूच नका. पैसा तर फार दूरची गोष्ट आहे. इथं इथं श्वासी सोबत घेऊन जाऊ देत नाही. तुम्ही कितीही मोठे व्हा किंवा तुमची थेट वरपर्यंत ओळख असली ना तरी सुद्धा काळाचा कावळा हा आयुष्याच्या माठावर बसतो आणि रात्रंदिवस वय पित राहतो. माणूस समजतो मी जगतोय. श्रोते हो, आणि माणूस खाली बसून पैसा आणि संपत्ती मोजत राहतो. काल किती होते आणि आज ते किती वाढलेत. आणि वरती तो हसणारा माणसाचा श्वास मोजत असतो. काल किती होते आणि आज किती उरलेत. म्हणून श्रोते हो, उरलेलं आयुष्य हे अवशेष बनण्यापूर्वी त्याला विशेष बनवूया. श्रोते हो, पासबुक आणि श्वासबुक दोन्ही रिकामं असल्यास भरावं लागत असतात. पासबुकात रक्कम आणि श्वासबुकात सत्कर्म. म्हणून श्रोते हो, एकमेकांचा आदर करा, चुका विसरा, अहंकार टाळा. आयुष्य आहे तोपर्यंत हसत हसत घालवा. रडून किंवा भांडून काही साध्य होत नसतंय.